पत्रकार वर हल्ला, पोलिसांच्या कारवाई मधे नरमाई, हिवाळी अधिवेशन सत्रात धरणे आंदोलनाची तयारी.
संजय मारुती भंडारे, पत्रकार, संपादक, साप्ताहिक कोणाही
बघा GRAPHENE WORLD NEWSवर.
अं, राजेश मिश्राजी त्याच्यामध्ये जे दोन आहेत ते राजेश मिश्रा, यशवंत भाऊ तेलंग. विषय विषय असा आहे की अठरा तारखेला रात्रीच्या वेळेस आम्ही जेवण वगैरे केलं, जेवण करून फिरत होतो, शतपावली करतो त्या पद्धतीने. हे आणखी मी फिरत होतो, यांची चक्की आहे, त्यांच्या चक्की तिथंच आहे आणि ह्यांच्या चक्कीजवळ आम्ही दरवेळेस म्हणजे गप्पा गोष्टी करत राहतो. तर त्या गप्पा गोष्टीच्या नंतर मला लागली लागली तर मी त्या मैदानामध्ये लघवी करायला गेलो. लघवी करायला गेल्यानंतर तिथनं माझी लघवी झाली आणि मी निघतच होतो, तर तो तिथला चौकीदार निघाला, तो मला शिवीगाळी करू लागला. शिवीगाळी करू लागला तर मी त्याला म्हटलं, तू काय ओळखत नाही का काय? तो बोले नहीं पहचानता बोले मैं तेरे को. पहचानता भी तो क्या करता था. मी म्हटलं त्याला, चल जा, ज्यादा आगे मत बढ़, घर में चली असेल दारू पी के. त्यांनी काय नाही केलं, तो आतमध्ये गेला, मी समोर आला, त्यांनी उचलली ते फावडा, म्हणजे तिथं एक डम्पिंग यार्ड आहे म्हणजे कचऱ्याचं, तिथे कचरेवाले त्याच्याकडे तो फावडा ठेवतात, मोठा बलबीर राहील टावर, म्हणजे तो फावडा असतो.
हे होतात त्यांनी
त्यांनी ते काढायसाठी त्यांनी तो मागून आला, रपात करून मारलं, म्हणजे ह्या जागेवर ते फोटो आहे त्याच्यामध्ये. तर मारल्यानंतर ह्यांचं लक्ष गेलं, मला तर मी तर असं वाटलं होतं, ह्यांचं लक्ष गेले, पळत आले. दुसरा वार त्यांनी माझ्या छातीवर केला त्याच्यावर, तर हे सुजन होती त्यावेळेस, सिटी स्कॅन वगैरे सगळं काढण्यात आलं. आणखी आम्हाला रात्री तीन वाजले. तिसरा वार केला तर हे आले धावत, तर ह्यांच्या पायावर केला. ह्यांच्या पायावर केल्यानंतर हे धावले, हे येतच होते तिकडून पायी पायी, हे धावले तर मग ह्यांनी त्याला वाचवलं, ह्यांना वाचवलं. त्याचा चौथा जो वार होता तोही खतरनाक होता, ह्यांच्या कमरेवर बसला असता तो वार. आणखी हे त्यावेळेस आणखी मला छातीला लागलं असतं तर मी म्हणजे डोक्याला लागलं असतं तर मी गेलो असतो त्यावेळेस. दोघातून एकाचा अर्ध फक्त एक शिल्लक बात होती की ते लघवी करायला तिकडे गेलो आणि त्याच्या ना त्याच्या घरी कोणी बाई आहे ना, फक्त तो एक चौकीदार आहे आणि तिथं राहणारा कोणीच नाहीये, सुनसान जागा आहे. त्या सुनसान जागेमध्ये मी कंट्रोलला ह्यांनी थांबवल्यानंतर मी कंट्रोलला मोबाईल केला. कंट्रोलला मोबाईल झाल्यानंतर पोलिसवाले आले. पोलिसवाले आल्यानंतर त्यांनी पाहिलं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर आम्हाला म्हणे चार घंटे लगेंगे, पोलीसवाले म्हणतात चार घंटे लगेंगे, तुमको मेडिकल करना पडेगा. मी म्हटलं करतो मी मेडिकल. मेडिकल केल्यानंतर ती आम्हाला सव्वा तीन वाजले, सी टी स्कॅन वगैरे झाला, यांचे पण फोटो वगैरे झाले, माझा सी टी स्कॅन झाला.
त्यांच्या
मग सी टी स्कॅन झाल्यानंतर रात्री तीन वाजता दरम्यान यांच्या गाडी आली.
मी नाही, पोलीस पोलिसांनी पोलिसांनी सोडलं. मग आम्ही इकडं आलो गाडी गाडी रात्री तीन वाजताच्या दरम्यान आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. तर तिथला सिपाही आमची त्याची वर्तणूक अशी होती की जसं की आम्ही गुंडेवर मारतो त्या पद्धतीची वर्तणूक होती. मला म्हणे, तुम पत्रकार है, तुमको नहीं समझता क्या? अभी दो घंटे एफ I R को लगेंगे, बैठो. मतलब बैठता हूँ मैं. हे पण म्हणे, हो बैठेंगे बोले, एफ I R लेके जाएंगे. मग त्यांनी अं, बयान नोंद केलं. बयान नोंद केलं तर पहा, तुम्ही पाहिलं असेल, ते लिहिलं असेल, ते लिहिलं का ते F I F I R, त्याच्यामध्ये एक इसम लिहिलं आहे. तर मी म्हटलं, एक इसम कसा? तर बोले, वो हमारी बात है, बोले, हम कैसे भी ढूंढ के लाएंगे. बोले, एक इसम म्हणजे कोणी पण होतो ना. नहीं बोले, हम कैसे भी ढूंढ के लाएंगे बोले, तुमको ज्यादा समझता क्या बोले. आता म्हटलं, रात्री सव्वा तीन वाजायला लागले, तीन सव्वा तीन वाजे, सव्वा तीन वाजे ते बसलो आम्ही. तर मी घडी पण पाहिली होती. तर सव्वा तीन वाजले. ह्या लोकांनी म्हटलं आपल्याला मारलं, जे आपल्याला काही म्हणजे उलट सीटच म्हणजे केलं. आता पोलीस स्टेशन तिथं एक बाई बसली, दोन शिपाई, आणखी ती जुमडे मॅडम होत्या त्या पी एस I त्या पोलीस स्टेशनमध्ये नव्हत्या. ते कुठे गेले असतील अं, साहेब, म्हणजे कोणत्या पण केसेस बद्दल या आराम करत असतील, ते आपल्याला नाही माहीत. पण त्यांनी तसं म्हटल्यानंतर मी म्हटलं, आता बा- बयान लिहिलं त्यांनी, एक इसम लिहिलं, मी म्हटलं सही मारा, आपण नंतर तक्रार देऊ शकतो, या पद्धतीची आपल्या पद्धतीची तक्रार देऊ शकतो. म्हणून मग मी तक्रार दिली. दुसऱ्या दिवशी जाऊन तक्रार दिली डीसीपी यांना सगळ्यांना. तर त्याच्यामध्ये एक इसम लिहिला आहे आणि एक इसम लिहिला आहे तर कलम लावले त्याच्यावर. मग त्यांनी त्या व्यक्तीला तर आमच्या सोबतच धरून आणलं होतं. मग तो व्यक्ती कोण होता? त्याला दुसऱ्या दिवशी चार वाजता सोडलं त्यांनी. हा प्रश्न उद्भवत आहे. मग आम्ही सीपी साहेबांना वगैरे तक्रार दिली. सीपी साहेबांनी म्हटलं, माझ्या त्याच्यामध्ये ऍड्रेस पण चुकीचा टाकला होता त्यांनी ब- घटनास्थळचा. तर आता सीपी साहेबांना तक्रार दिली आहे. आता सीपी साहेबांनी इन्क्वायरीसाठी दिलं आहे. पुढे काय होत आहे ते पाहू.
घटनास्थळ पोलीस स्टेशन कोणतं?
घटनास्थळ अं, राजश्री नगर, आणखी पोलीस स्टेशन आहे अजनी.
एफ आर झाली आहे का?
एफ I R झाली, एनसी मॅटर दिली आहे त्यांनी.
एन सी केला का?
हो.
तर काही ब्लड वगैरे नाही का?
त्याच्यामध्ये तीनशे पंधरा दोन लावली आहे, म्हणजे ती जुनी कलम होती, ती तीनशे तेवीस होती. तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न दोन लावला आहे आणि तीनशे बावन्न म्हणजे
एफ आर केली की एन सी केली?
एनसी केली.
आणि तुम्हाला काही ब्लड वगैरे आला का कोणाला आला?
हा, ब्लड आलं होतं ना. हे एवढं मोठं मार आहे ना, आहे ना.
मार चांगला मोठा मार आहे.
हा.
एफ आर केलं पाहिजे ना.
हो.
पोलिसांनी आणि त्या इस्माचं नाव काय सांगितलं?
ब्लड आला आणि पॅन्ट
इस्माचं नाव सांगितलं नाही.
इस्माचं नाव आहे, आम्ही माहिती काढली, नाव आहे सागर.
पण त्या पोलिसांनी इस्माचं नाव काही नोंद नाही केली का?
त्यांनी त्याच्यामध्ये नमूद नाही केलं.
त्याला आणून सुद्धा
नाही नाही एक इसम लिहिलं आहे ते कुणाचं एफ I R sign ह्याच्यासाठी केली की रात्री तीन वाजले होते आणि ज्या पद्धतीने तो ज्या पद्धतीने तो आमच्यासोबत म्हणजे व्यवहार करत होता.
खूप बेकार वागत.
तो पोलीसवाला जो स्टेशन डायरीवर होता ना, त्यावेळेसची परिस्थिती पाहून मी म्हटलं आता आपण दुसऱ्यांदा साई दुसरी कंप्लेंट देऊ शकतो, आपल्याला राईट आहे, दुसरी तक्रार देऊ शकतो म्हणून आणखी म्हणू शकतो किंवा त्यांनी ह्या पद्धतीने त्या पद्धतीने झालं ते पद्धत आपण सांगितली.
तो पोलीसवाला बरोबर. हो, येस, दे सकते. पण तुम्हाला नाव माहीत झालं तर मग तुम्ही त्याला सांगितलं का? त्या नावावर तुम्ही केलं का पोलिसांना?
कोणाला नाही केलंच नाही.
नाही, तुम्हाला घटनास्थळावर घेऊन गेले होते का पोलीसवाले?
नाही ते हा त्याच्यानंतर काय केलं ह्या लोकांनी घटनास्थळावर त्याला एक दिवस दीड दिवस ठेवलं त्यांनी. म्हणजे रात्री आणलं नऊ सव्वा साडेनऊला, तर दुसऱ्या दिवशी त्याला चार वाजता सोडलं.
पोलिसांनी त्या त्यावेळेस घटनास्थळी पंचनामा नाही केला, त्याच्याजवळून जो पावडा नाही जप्त केला, त्यांनी हातात तलवार घेऊन काढली होती ते सुद्धा जप्त नाही केली.
हा, चालू
पोलिसांनी अजून सुद्धा व्हिजिट केलेली नाही या घटनास्थळी. परत एनसी देऊन मोकळं केलं, वातावरण शांत केलं.
म्हणजे त्या लोकांना मग तेव्हा जातील साठी हा जातील
कोणीतरी एक मेला असता त्याच्यानंतर ते व्यक्ती तिथे आले असते आणि घटनास्थळी पंचनामा केला असता. अच्छा, त्याला अरेस्ट केल्यावर नेल्यावर त्याचं मेडिकल सुद्धा नाही केलं. दारू पिऊन होता, दारू पिऊन असल्यावर तो कोण व्यक्ती कोणाला ऐकते?
हा, अच्छा.
हे लोक दारू पिऊन नव्हते.
तक्रारमध्ये कमिशनरकडे
त्याच्यावर गुन्हा गुन्हा झाला पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट तीनशे सात आणखी त्या मॅडमवर यांनी चुकीचं म्हणजे एक इसम लिहिलं, आणखी जे पण काही त्यांनी केलं एक इसम लिहिलं, त्याच्यानंतर ते चुकीचा कलवा लावला त्याच्यावर, त्याला अरेस्ट नाही केलं, तिथला घटनास्थळी पंचनामा नाही केला, हे याच्यावर त्यांची चौकशी केली पाहिजे.
आणि कुठल्याच प्रकारचे औजार जप्ती नाही.
त्याच्यावर माझं म्हणणं तेच आहे की मी सांगितलं ना मगाशी की एक इसम लिहिलं त्या लोकांनी आणि पुन्हा तीनशे पंधरा एकशे पंधरा वगैरे पुन्हा केला त्यांनी.
हम्म, नाव नाही
काय जेव्हा की एक इसम लिहिलाय त्याच्यामध्ये आणखी त्याला त्याला सोबत घेऊन अज्ञात दाखवला इसम,
सोबत नेऊन अज्ञात दाखवला ना, अच्छा, हा
हम्म हम्म तर चुकी आहे पूर्ण.
आणि दुसऱ्या दिवशी चार वाजतापर्यंत त्यांनी त्याला ठेवलं पण आणि चार वाजता सोडलं.
या पत्रकावर होणाऱ्या हल्ल्याच्या बाबत नागपूरचे गृहमंत्री आहेत, असे अनेक प्रकार घडत आहेत. पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही विधानभवनवर मोर्चा काढू आणि संविधान चौकामध्ये नारे निदर्शने धरणे आंदोलन करू आणि येत्या विधानसभेमध्ये एल एफ टी लावण्यासाठी करिता बऱ्याच आमदारांना पत्र देऊ. ही बाब तर छोटी वाटत असेल, परंतु दुर्दैवानं तो जो पावडा आहे, म्हणजे तो कचरा, मोठा कचरा ओढणारा पावडा आहे, तो महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ठेवलेला पावडा आहे. चुकीने समजा कोणाच्या डोक्यावर लागला असता तो ऑन the spot मरण पावले असते. म्हणजे पोलीस यंत्रणा जेव्हा आरोपी दारू पिऊन होता तर जसं यांचं मेडिकल केलं तसं त्याचंही मेडिकल होणं आवश्यक होतं आणि त्यांनी जी बाब यांना मारण्यामध्ये काही उपयोगात आली ते जप्त करणं आवश्यक होतं. मग त्यांना त्या रात्री अरेस्ट केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी चार वाजता सोडलं तर मग त्याची नोंद आरोपी म्हणून अरेस्ट केल्याची केली किंवा नाही केली, ही जी दिरंगाई आहे, ही दिरंगाई म्हणजे तुम्ही खालून वरपर्यंत अधिकाऱ्यांना मॅनेज करून करत आहात का? पत्रकावर होणारा हल्ला, पत्रकार छोट्या साप्ताहिकचा असो, पाक्षिकचा असो की दैनिकचा असो, म्हणजे त्याच्यावर जर तुम्ही सुरक्षा प्रदान करू शकत नसेल, यावरून असं लक्षात येते की सामान्य माणसासोबत किती अन्याय प्रशासन करत असेल. नागपुरामध्ये आता सातत्याने असे प्रकारचे प्रकार घडत आहेत आणि कमिशनर साहेबांनी पत्रकार जेव्हा जातो तो तेव्हा त्यांनी त्या क्षेत्राचा जो डीएसपी आहे त्या डीएसपीला त्यांनी तुरंत बोलवून त्याच्या गाडीवर यांना बसवून आणि जी काही कलमा लावण्याची त्यांना तरतूद आहे ती तरतूद त्यांनी पूर्ण करायला पाहिजे होती. पत्रकार होणाऱ्या ज्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये जे तुम्ही अमेंडमेंट केलेले आहे त्याची सहनिशा तुम्ही कशा पद्धतीने करता याच्यावरून ते लक्षात येते. पण आम्ही हा प्रकार जरी छोटा असेल पत्रकार हल्ल्याचा, त्याला पूर्ण न्याय मिळेपर्यंत त्याचा पाठपुरावा करू. आणि येत्या या आठ तारखेपासून आहे तर आम्ही उद्यापासूनच त्या काही आमदारांना हा प्रश्न एल ए पी लावण्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या आमदारांना पत्र देणार आहोत.